कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अरे ओंक्या शाने टाळकीचे, तुला कवा तर फोन करावलोय मी, फोन का उचलन झालायस? मी तुला सांगितलेलं काम केलंस का? मास्तरीनबाईंशी बोलणं झालं तुझं? त्यांच्या आईचा मला फोन आला होता, त्या पोचल्या नाहीत अजून घरी. काय झालं, तू कॉन्टॅक्ट झाला का नाही?
झाला कॉन्टॅक्ट.
मग मला सांगणार का वा? मी त्यासाठी तुला फोन करतोय, मला सांगणार का? काय काय झालं?
कुठं काय झालंय?
मग तुम्ही दोघं बोलत का नाही?
भाऊजी, त्या सेफ पोचल्या की नाही त्याचं तुम्हाला काय? तुम्ही का काळजी करताय एवढी?
तुम्ही तर असं बोलू नका आता.
भाऊजी, मला आवडलं नाही हे.
काय?
वहिनी घर सोडून गेल्या ते.
मला बी काय लय आनंद झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
अरे पण आपण बोललो होतो ना.
दरवेळी आपण बोलल तसं होईल असं नाही ना ओंक्या. आलं मास्तरीनबाईच्या मनात तिथं कुणाचं चालना असं आहे, ते आपलंच खरं करतात.
वहिनी अशा नाहीयेत.
बरं मी हाय असा झालं,
एवढं प्रेम आहे तुमचं एकमेकांवर.
पण म्हणून काय प्रत्येक वेळेस समजुतीनंच वागणं जमल असं नाही हो. आमच्या दोघांपैकी त्याच जास्त समंजस आहेत. माझं डोसकं आहे जरा तापड, आता काय करू? त्या प्रत्येक वेळी एवढं समजून उमजून वागतात, ह्यावेळी त्यांनी असं का केलं मलाच कळलं नाही. गुताडा झालाय त्यांच्या डोसक्यात, बाकी काय नाही. सगळ्या गोष्टी एकत्र केल्या त्यांनी.
अहो भाऊजी, पण त्यात तुमचा संसार सफर होतोय हे कळतंय का तुम्हाला?
अरे पण तू त्यांना समजून घेतलं पाहिजे होतंस.
त्या एकट्या बाहेर पडल्या होत्या, त्यांच्या त्यांच्या तंद्रीत होत्या. अहो केवढ्या गाड्या ये जा करत होत्या, काहीच लक्ष नव्हतं त्यांचं, काही सुधरतच नव्हतं त्यांना.
त्यासने काय झालं नाही ना हो?
नशीब आम्ही वेळेवर पोचलो तिथं.
हे बघ, हे त्यांचं डोसकं नाहीच आहे ठिकाणावर, म्हणताना मी तुम्हाला फोन केला होता.
अरे पण हे व्हायला नको होतं.
तुला ह्याच्यासाठी बोलवलं नाही ओंक्या. तुम्ही आता तुम्ही माझी शाळा घेऊ नका आता, जरा थांबा.
अरे पण तुला समजत कसं नाहीये?
त्या शेप पोचल्या का एवढंच मला विचारायचं होतं, उत्तर मिळालं. कशाला वाढवायचं? त्या पोचल्या ना घरी नीट.
असं आहे तर.
मला वाटलंच होतं काहीतरी गंभीर घडल्याशिवाय akshara इकडे येण्याविषयी बोलणार नाही कधी.
तिथे राहून काही उपयोगच नव्हता आई. कुठलाही विषय काढला तरी आमच्यात वादावादीच व्हायची आणि मी खूप प्रयत्न केला त्यांना पटवून द्यायचा, पण अधिपतींनी माझ्यावर विश्वास नाहीच ठेवला.
आश्चर्य आहे ग, मला नाही वाटत adhipati असे आहेत. हे एवढ्या हलक्या कानाचे तर ते अजिबातच नाही आहेत ना.
तू आता लगेच त्यांची बाजू नको घेऊस.
अगं बाजू नाही akshara, पण मला सांग, बजरंगनी सांगितल्यानंतर त्यांनी तुला जाब नाही ना विचारला?
जाब नाही ग, पण मला टोमणे मारलेच ना.
akshara, जाब विचारणं आणि टोमणे मारणं यात फरक आहे ना बेटा.
अगं पण त्यांनी माझ्या बाजूने स्टँडही नाही घेतला आई.
तो त्यांचा स्वभावच नाहीये.
स्वभाव? अहो बाबा, सत्याच्या बाजूने उभं राहण्यासाठी स्वभावाची गरज नसते, ताकद असायला लागते.
akshara, प्रेमामध्ये ताकद वगैरे काही नसतं. इथे नातं टिकवणं जास्त महत्वाचं आहे.
माझं बरोबर होतं आई.
अगं बरोबर चूक हे सगळं महत्वाचं नाहीये ग. आपल्या संसारासाठी योग्य काय आहे हे महत्वाचं आहे.
आई, मी घराबाहेर जाणं, त्या घरात Bhuvaneshwari मॅडमनी आयत्या बिळात नागिणीसारखं राहणं, हे हे जर अधिपतींना योग्य वाटत असेल तर त्यांनी दाखवून दिलंय मला त्यांच्यासाठी जास्त महत्वाचं काय आहे. त्यांच्यासाठी संसार नाही, फक्त त्यांच्या आईसाहेब महत्वाचे आहेत, बास. महत्वाचीच नसेल त्यांच्यासाठी तर तिथे थांबून काय फायदा आहे?
अक्षू ग, अक्षू, अक अक्षू ऐक ऐक ए बाळा, रडू नकोस ग.
अगं नवरा बायकोंमध्ये भांडणं होतातच.
हो, आणि व्हायलाच हवेत ना, त्याशिवाय संसार कसला.
अगं आमच्यात नाही होत आई भांडणं, आणि छोटी मोठी काही भांडणं होत असतील तर आपसात बोलून आम्ही मिटवतो ती.
मग आता काय प्रॉब्लेम आहे?
तर एकच प्रॉब्लेम आहे, Bhuvaneshwari मॅडम, आणि तो प्रॉब्लेम कधीच न संपणार आहे.
अगं अक्षू, अक्षू ऐक ना.
अक्षू.
ताई, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. ताई, सोन्याचा दिस आहे, सोन्याचा दिस. आपण जिंकलो ताई, जिंकलो.
हे काय आहे दुर्गे?
पेढे.
हे दिसतंय, तुझं काय चाललंय?
अं? अगं सेलिब्रेशन ताई, सेलिब्रेशन. अगं ती पिढा गेली की घराबाहेर. हा? घे पेढा, घे, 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 पेढा भरवती तुला, घे.
दुर्गे, बालिशपणा बंद कर. तुला किती वेळा सांगायचं जरा थोबाड बंद ठेव, पण नाही, तुला सगळं जग जाहीर करायचं असतं.
अगं ताई, पण आज आपण जिंकलोय की. अगं ती मास्तरीन घराबाहेर गेली की. अगं ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो तो दिवस आलाय आज. हा? अगं ताई, या दिवसासाठी तर मी देवाला साकडं घातलं होतं, आणि तू तर किती काय काय केलतस. ते म्हणतात की भगवान के घर देर हे अंधेर नाही. <laughs> हे बघ ताई, येळ लागला पण यश मिळालं की आपल्याला. अगं ताई, सेलिब्रेशन झालंच पाहिजे. आपण जिंकलोय, जिंकलोय ताई आपण.
नाही, अजून आपण जिंकलो नाही.
अगं ताई, पण ती गेली की तिच्या घरला.
घरला गेल्यात त्या, मनाधिपतींच्या मनातून नाही गेल्या.
अगं ताई, आता आपण घरातनं घालवली, आता मनात बी घालवू की. हा
ते तेवढं सोपं नाही दुर्गे.
म्हणजे
म्हणजे सांगितलं होतं का नाही आम्ही तुला, माणसं लांब गेली की जवळ येत्यात आणि जवळ आली की लांब जात्यात.
म्हणजे आता ते लांब गेलेत तर आता जवळ येणार आणि एकमेकासनी माफ बी करणार.
हम्म, असंच होणार. म्हणून त्या आधीच आपल्याला घाव घातला पाहिजे
कुणावर?
मनावर.
निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. तुटलेल्या काचेच सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती अन दिवस काळोखात. माझ्या देवा माझ्या देवा.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.